बघा, एका 37 वर्षाच्या व्यक्तीला 8 वर्ष व 3 वर्ष वयाचे दोन मुलगे आहेत. आणखी किती वर्षांनी त्या व्यक्तीचं वय दोन मुलांच्या एकत्रित वयाच्या दुप्पट होईल? लक्षात घ्या लेकरांनो, तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. या अगोदर कोण्यातरी ते परीक्षार्थ्यांनी विचारलेले आहेत. त्यामुळं माझी विनंती अशी की माझी थोडीशी दगदग कष्ट वाचवा. प्रश्न विचारण्यापूर्वी प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा. तुमच्या सेवेसाठी वाघसर तत्पर असतात आहेत. गेल्या कित्येक दिवसापासून वाघसर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. त्यामुळं जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा. आता हा प्रश्न वयवारी या घटकावर आधारित. परीक्षार्थी नेमकेच हायवेवर आले की स्पर्धा परीक्षा काय आडवळणाचे रस्ते परीक्षेमध्ये विचारते, नागमोडी वळणाचे प्रश्न विचारते. लक्षात घ्या, अशा पद्धतीचे कार्यक्रम आणि परीक्षार्थ्यांना गोंधळ होते. शिकवणारे गुरुजी मी असं म्हणत नाही, एवढे झाले प्रश्न, एवढे झाले की कधी कधी काहूर माजते डोक्यामध्ये. मला काही परीक्षार्थी सल्ला विचारतात, सर काय करावं, अभ्यास तर झाल्यासारखा वाटते पण डोकं काही शांत बसत नाही, हातचा मोबाईल काय सुटता सुटत नाही. लेकरांनो, हे जग लुटारू आहे, लक्षात घ्या. वाघसर का असे ना त्यात मला असं वाटते माझे व्हिडिओ बघत राहा लेकरांनो, बघत राहा, बघत राहा. किती प्रश्न आपल्या परीक्षेमध्ये प्रश्न किती येतात याचा विचार करा. लक्षात घ्या, आपल्या घरामध्ये लय मोठं अन्नधान्य आहे, परंतु आमच्या पोटाला कळगीला लागते किती, ही प्रेझेंटेशन, ही प्रसंग अवधानाची भावना आमच्या डोक्यामध्ये असली पाहिजे. असू द्या ना, लय मोठे अकॅडमीवाले झाले, लय मोठे कोचिंग क्लासेसवाले झाले, आहे का नाही, युट्यूबवर कमाई होते या भावनेनं, आहे का नाही, कर व्हिडिओ टाक, कर व्हिडिओ टाक, कर व्हिडिओ टाक.
ही भावना त्यांची पोटपिपासू आहे, लोभाची आहे. म्हणजे तेच प्रश्न येतील असं काही नाही. तुम्ही त्यातून फक्त हे घ्या की म्हणजे ती कला अवगत करा की अशा पद्धतीचे, अशा तत्वधारीचे, अशा वळणाचे प्रश्न आले तर सोडायचे कसे. हा कयास, ही कला तुम्हाला अवगत करण्यासाठीच ते रामायण असते, महाभारत असते. त्यामुळे डोकं दुखायचं किंवा मनस्ताप करून घ्यायचं काही कारण नाही. लक्षात घ्या, त्या कमळावर पाण्याचा थेंब असतो, तत्परायण जगणं शिका. शिपला समुद्राच्या काठी असतो, समुद्राचं थेंबभर पाणी पित नाही, लक्षात घ्या. पण स्वाती नक्षत्राचा पडणारा थेंब एकच थेंब पितो आणि त्याचाही मोती करतो. हे शहाणपण आम्हाला आलं पाहिजे. युट्यूबवर कोणताही असू द्या, अकॅडमीवाला, कोचिंग क्लासेसवाले, त्यात वाघ सर, हे सगळे पैसे कमवण्याच्या हेतून व्हिडिओ टाकतात, व्हिडिओ टाकतात, जीव आरवळून जाते. किंवा सर सांगते वेगळं, ते सांगते वेगळं, ते सांगते लॉंग, सांगते शॉर्ट, आहे का नाही? ट्रिक्स अन शॉर्ट अन लय मोठं झालं कुठाना. आमचं डोकं ब्राईट झालं पाहिजे, लक्षात घ्या. याचं अवधान ठेवा आणि प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न किती येतात याचं भान ठेवा, लक्षात घ्या. आणि हे काय प्रश्न अवघड समजू नका. प्रश्न काय विचारला की एका 37 वर्षाच्या व्यक्तीला 8 वर्ष व 3 वर्ष वयाचे 2 मुलं आहेत. आणखी किती वर्षांनी, इथून प्रश्न सुरू झाला, आणखी किती वर्षांनी त्या व्यक्तीचे वय 2 मुलांच्या एकत्रित वयाच्या दुप्पट होईल. उदाहरणार्थ आणखी 1 वर्षांनी. आता उत्तराला सुरुवात. उदाहरणार्थ आणखी 1 वर्षांनी त्या व्यक्तीचं वय, त्या व्यक्तीचं वय, त्या व्यक्तीचं वय दोन मुलांच्या, दोन मुलांच्या, दोन मुलांच्या एकत्रित वयाच्या, एकत्रित वयाच्या दुप्पट होईल असं आम्ही गृहीत धरायचं. आणखी किती वर्षांनी? या एक्स कडे लक्ष द्या, एक्स वर्षांनी. आता प्रश्नाचं निरूपण असं लेकरांनो, त्या व्यक्तीचं आजचं वय लक्षात घ्या, व्यक्तीचं किंवा आजची वय, त्यांची आजची काय वय, व्यक्तीचं त्या आजचं वय किती आहे?
लक्षात घ्या, 37 वर्ष आहे सर. इथं प्रश्नामध्ये दर्शवलं 37 वर्ष. इथे एक मुलगा 8 वर्षाचा, एक 3 वर्षाचा, अर्थातच एक मोठा मुलगा. मोठा मुलगा हे आजचे वय आम्ही मांडा लागलो बरं का. मोठा मुलगा त्याचं वय काय? 8 वर्ष. लहान मुलगा त्याचं आजचं वय काय? गणित म्हणते की बाबा 3 वर्ष. हे झालं आजच्या वयाचं सर. आता पुढं पुढं काय? यक्स वर्षांनी यांची वय काय? आपण इथं जो प्रश्न केला की आणखी किती वर्षांनी त्या व्यक्तीचं वय दोन मुलांच्या एकत्रित वयाच्या दुप्पट होईल, तर आणखी यक्स वर्षांनी त्या व्यक्तीचं वय दोन मुलांच्या एकत्रित वयाच्या दुप्पट होईल हे असं मानलं. मग इथं प्रश्न आणखी एक करा की आणखी यक्स वर्षांनी यांची वय आणि वयामध्ये काय बदल होतात. यक्स वर्षांनी त्यांची वय काय होणार हो? त्या व्यक्तीचं वय काय होणार? यक्स वर्षांनी व्यक्तीचं वय होणार. हे जे त्याचं सध्याचं वय आहे 37, यक्स वर्षांनी त्याचं वय होणार 37 अधिक यक्स. यक्स वर्षांनी मोठ्या मुलाचं वय काय होणार? मोठ्या मुलाचं वय, मोठ्या मुलाचं सध्याचं वय 8 आहे, यक्स वर्षांनी 8 अधिक यक्स होणार. यक्स वर्षांनी लहान मुलाचं वय काय होणार सर? यक्स वर्षांनी लहान मुलाचं वय काय होणार सर? लहान मुलाचं सध्याचं वय 3 आहे, यक्स वर्षांनी 3 अधिक यक्स होणार. लक्षात घ्या. आता गणिताची मांडणी लक्षात घ्या. 37 अधिक यक्स लक्षात घ्या. आणखी किती वर्षांनी? यक्स वर्षांनी त्या व्यक्तीचं वय दोन मुलांच्या एकत्रित वयाच्या दुप्पट. मग आता हे जे समीकरण आहे त्या दोन मुलांचे एक्स वर्षांनी तयार झालेले ते इथं मांडायचे. 8x हे इकडे घेतो थोडस, 37 अधिक यक्स, 37 अधिक यक्स डाव्या बाजूला इथं मांडा. 8 अधिक यक्स मोठ्या मुलाच, 3 अधिक यक्स लहान मुलाच. आणखी किती वर्षांनी? यक्स वर्षांनी त्या व्यक्तीचं वय दोन मुलांच्या एकत्रित वयाच्या दुप्पट होईल. दुप्पट होईल म्हणून इथं मुलांच्या वयाचे जे समीकरण आहे त्या समीकरणाच्या कंसाच्या बाजूला 2 गुणीला घ्यायचे. लेकरांनो लक्ष द्या, हा काही बदल टिपा.
37 अधिक यक्स, आता 2 कंसातील 8 आणि 3 11 अधिक यक्स आणि यक्स 2 यक्स, 37 अधिक यक्स असे दोन कंसातील पदाला गुणिला 2 गुणिला 11 22 सर अधिक 2 गुणिला 2 एक्स म्हणजे 4 एक्स. आता लेकरांनो काय करायचं? 37 कड येताना 22 वजा स्वरूपात, 4 एक्स कड जाताना एक्स हे वजा स्वरूपात का मांडायचे सर? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल तर वजा, वजा असेल तर अधिक, गुणिला असेल तर भागीला, भागीला असेल तर गुणिला, अंशस्थानी असेल तर छेदस्थानी, छेदस्थानी असेल तर अंशस्थानी मांडावी लागते. हे नेहमी नेहमी का सांगतो तर तुम्हाला हे नेहमी नेहमी वाघसरचे गणित पाहायची वेळ आली नाही पाहिजे, लवकर तुम्ही लागले पाहिजे या भावनेपोटी. लक्षात घ्या. आता ही वजाबाकी सर 15, इकडे ही वजाबाकी 3 एक्स, 15कडे जाताना 3 भागीला समोर एक्स, हा भाग गेला 5 न, म्हणजे हे वर्षामध्ये उत्तर प्राप्त झालं यक्सच. आणखी किती वर्षांनी, आणखी यक्स वर्षांनी त्या व्यक्तीचं वय दोन मुलांच्या एकत्रित वयाच्या दुप्पट होईल. तुम्हाला जो प्रश्न विचारला लेकरांनो, लक्ष द्या, त्याचं उत्तर काय? तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं की 5 वर्षांनी. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ यशाच्या तळमळीनं वाघसर गेल्या कित्येक दिवसापासून राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न याच्यासाठी अभ्यासतो की हा गणित विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. मग दररोज अभ्यासलेले हे प्रश्न मी तुमच्या हितार्थ काळजीपोटी अपलोड करतो. शक्य झालं ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.